तर maharashtrian रायडर्सच्या सबस्क्रायबर्सना एक स्पेशल डिस्काउंट आहे. आपण टेन पर्सेंट डिस्काउंट अवेल केलेला आहे. तर maharashtrian रायडर्समधले जे पण कोणी सबस्क्रायबर्स असतील त्यांना इथे येण्याची इच्छा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. नंबर खाली स्क्रीनवर दिलेला आहे आणि तुम्हाला टेन पर्सेंटचा डिस्काउंट दिला जाईल. हॅलो, माझं नाव सिद्धेश, मी इकडचा ओनर आहे कोकण घरटेचा. आणि मला असंच तर आमचं जेव्हा हे बांधलेलं तेव्हा असं काही प्लॅन नव्हता की आपण इथे काहीतरी बनवू शकतं. पण कालांतराने जेव्हा आम्ही प्रॉपर्टी जेव्हा बांधून झाली तेव्हा जो आम्हाला व्ह्यू आला त्याच्यातून मला एक कल्पना अशी सुचली की इथे एक छान स्पॉट बनू शकतो, टुरिस्ट प्लेस बनू शकतं आणि एक नॅचरल त्याचा एक फील आहे इकडच्या प्लेसचा, एक पीसफुल एक नॅचरल वाईब येते इथे आल्यानंतर. तर मला स्वतःला ते फील व्हायला लागलं कुठेतरी आणि त्यातून मला ही कल्पना आली की आपण हे टुरिस्टसाठी ओपन करू शकतो. आता जेव्हा मी ओपन केलं तेव्हा इथे असंच फक्त दोनच रिसॉर्ट होते आणि ही जी Kolthare गाव जे आहे आपलं, ही प्लेस जी आहे ती तेवढी नोन प्लेस नाही आहे, तर त्यामुळे लोकांना कोणी माहीत नव्हतं. तर मी एक प्रकारची एक रिस्कच घेतली की आपण इथे काहीतरी असं चालू करू शकतो आणि मग मग ती डेव्हलपमेंट त्या पद्धतीने सुरू केली. मग आम्ही रूम्स पाडले आणि प्रत्येक रूम्सला सेपरेट टॉयलेट बाथरूम, एक टुरिस्ट प्लेस कसं काय आपण एक्सपेक्टेशन्स असतात प्रत्येक कस्टमरचे, त्यानुसार मग मी ते थोडंसं प्लॅन आउट केलं आणि मग हे एकंदरीत घडलं आहे. आणि आता चार वर्ष झाली जवळजवळ आणि चांगला रिस्पॉन्स येतो आहे आपल्या प्लेसला. सो होपफुली तुम्ही इथे या, तुम्हाला नक्कीच आवडेल. सेवन्टी पर्सेंट क्राऊड पुणेकरांचा आहे आणि एक थर्टी पर्सेंट मुंबईकरांचा आहे असं म्हणता येईल.
कोकणातली. ओके.
पहिलं जर म्हटलं तर जेव्हा मी चालू केलेलं तेव्हा नाईंटी पर्सेंट ऑलमोस्ट पुणेकर यायचे आणि सातारा वगैरे त्या बाजूची घाटावरचे क्राऊड जो आहे तो थोडासा कमी यायचा, एक पाच दहा पर्सेंट म्हणा असेल.
ओके.
आणि आता जे आहे ते थोडासा रेशिओ थोडासा हे झाला, अवेअरनेस कोकणाबद्दलची लोकांना बरीच आलेली आहे आणि त्याच्यामुळे आता पुणेकरांसोबत मुंबईकर पण तेवढेच येतात.
ओके.
घाटावरचा सातारा, कोल्हापूर वगैरे त्या बाजूची माणसंसुद्धा बरीच येतात. नॉर्थ इंडियन जे क्राऊड आहे तो सुद्धा यायला सुरुवात झालेला आहे. नॉन maharashtrian क्राऊडसुद्धा येण्यास सुरुवात झालेला आहे. तर एक कोकणाची एक नवीन ओळख लोकांना मिळते आहे आणि कालांतराने ती अजून वाढत जाईल आणि महाराष्ट्र हा आपला एकंदरीत पर्यटनामध्ये पुढे जाण्यासाठी एक चांगला मार्ग आहे. Kolthare विलेजबद्दल म्हटलं तर beach side विलेज आहे. तर कोळथरेचा जो समुद्र आहे, समुद्रकिनारा हा कोकणामधला one of the cleanest beach असं मानलं जातं. विकिपीडियावर सुद्धा हे मेन्शन्ड आहे की हे one of the cleanest beach आहे.
त्यामुळे बराचसा पुणेकरांचा जो कल आहे इथे येणाऱ्याचा, तो बीचचा अनुभव घेण्यासाठी आहे. वर्जिन बीच आहे असं म्हटलं जातं आणि इथे लोकं खूप कमी येतात, त्यामुळे हा असा एक प्रायव्हेट बीच आहे असं सुद्धा अनुभव घेता येतो. जर तुम्ही इन केस असं मध्ये कधी कधी वीके वीकडेजमध्ये वगैरे सुद्धा येत असाल तर हा एक प्रायव्हेट बीच असल्याचा सुद्धा फील येतो. तर ते एक आहे. तर शिवाय कोळथरेचे जे टेम्पल्स आहेत कोळथरेमधले, त्याच्यासुद्धासाठी Kolthare खूप प्रसिद्ध आहे. इथे एक नऊ ते दहा टेम्पल्स आहेत कोळथरेमध्ये. शिवाय कोळथरेच्या आजूबाजूचं जर तुम्हाला फिरायचं म्हटलं, म्हणजे एकंदरीत एक दापोलीमध्ये, तर बरेचसे स्पॉट आहेत. पन्हाळकाजी केव्ज आहे, चंडिका देवी मंदिर, परशुराम भूमी, त्याच्यानंतर कृषी विद्यापीठ आहे, अगदीच केशवराज मंदिर आहे आणि ऑलटुगेदर दापोलीमध्ये एक दहा बारा बीचेस असतील, ते सुद्धा आहेत. शिवाय मच्छीसाठी फेमस असल्यामुळे दापोली तुम्हाला हरणाई बंदर किंवा इथे दाभोळ बंदरावर लागणारा जो लिलाव आहे तो बघण्यासाठी सुद्धा तुम्ही नक्की येऊ शकता. तो एक बघण्यासारखा स्पॉट आहे, बघण्यासारखं एक कृत्य आहे, जे लिलाव, मच्छीचा लिलाव जो असतो तो कसा चालतो हे तुम्हाला बघता येईल. तर दापोलीमध्ये ह्या सगळ्या स्पॉट्स आहेत जे बघण्यासारखे आहेत. कोळथरेला लागून अगदी लेफ्ट साईडला जर म्हणालात तर दाभोळचं बीच लागतं आणि टुवर्ड्स राईटला इथे लाडघर बीच लागतं ऑन the way. त्याच्याशिवाय त्याच्या पुढे जर तुम्ही अजून गेलात तर केळशी, मुरुड, कर्दे, पालंडे, अंजरले, हरणई असे सगळे समुद्रकिनारे जे आहेत ते लागतात. जर तुम्ही मुंबईकडून येणार असाल तर तुम्ही अगदी मंडणगड, माणगाव मंडणगड करत येऊ शकता आणि जर तुम्हाला पुण्यातून यायचं असेल तर ताम्हिणी घाट किंवा मुंबई गोवा हायवे असं करत तुम्ही येऊ शकता, कन्व्हिनियंट आहे. शिवाय तुम्हाला जर दापोलीपासून इथे यायचं असेल तर ॲक्च्युली दोन रूट लागतात, एक दाभोळ मार्गे लागतं आणि एक बुरोंडी मार्गे लागतं. तर दाभोळ मार्गे थोडासा रूट लांब आहे, एक थर्टी फाईव्ह किलोमीटर्स अंतर पडतं, पण जर तुम्ही बुरोंडी मार्गे आलात तर ट्वेंटी किलोमीटर्समध्ये तुम्ही कोळथरेला पोचता. तर फिशमध्ये आपल्याकडे बेसिकली सुरमई, पापलेट, कोळंबी हे सगळं अवेलेबल असतं. कधी कदाचित बांगडा वगैरे पण आपण अवेलेबल करून देतो. तर हे सगळे प्रकार आहेत आपल्याकडे अवेलेबल येतात. स्पेशल आपल्याकडे चिकन खूप सुंदर बनवतात, तर ते सुद्धा लोकं खाण्यासाठी खूप इच्छुक असतात, तर ते सुद्धा आपण अवेलेबल करतो. व्हेजमध्ये आपण स्पेशली ब्राह्मणी जेवण जे आहे ते आपण इथे अवेलेबल करून देतो. तर खाण्यामध्ये हे सगळे प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत. शिवाय ब्रेकफास्टमध्ये बघितलं तर स्पेशल आपल्याकडे घावण आहे. तर युजली लोकांना कोकणामध्ये घावण जे आहे ते खाण्याची फार आवड असते, जे फक्त कोकणामध्येच बनतं, तर ते आपण सुद्धा अवेलेबल करून देतो. घावणसुद्धा मिळतं आपल्याला ते. आपल्या जे रूम्स आहेत ते टोटल तीन रूम्स आहेत.
तीन रूम्समध्ये दोन डबल रूम्स आहेत, A C non A C आपण दोन्ही अवेलेबल करून देतो. आणि एक जी आहे ती क्वाड्राबल रूम आहे, जी बेसिकली फोर लोकांसाठी आहे, चार जण त्याच्यामध्ये अकोमोडेट आहेत. तर डबल रूम जी आहे त्याच्यामध्ये टू प्लस वन, सो आपला किंग साईज बेड आहे, सो टू प्लस वन असं अकोमोडेशन होऊ शकतं. प्लस एखादा अडल्ट जर त्याला मॅट्रेस टाकून यूज करायचं असेल तर ते सुद्धा आहे. तर all together three plus one असं अवेलेबिलिटी आहे. त्याच्यामध्ये आपण रूममध्ये अव एमेनिटीज हे देतो की बाथरूम एमेनिटीज सगळे आहेत आपल्याकडे. त्याशिवाय हॉट वॉटर फॅसिलिटी आहे बाथिंगसाठी. त्याच्यानंतर बेडिंग एमेनिटीज जे आहे त्या सगळ्या आहेत, वॉलड्रॉप आहे. त्याशिवाय ए सी रूम आहे, तर A C non A C आपण दोन्ही कन्वर्ट करून देतो. त्यानंतर इन्व्हर्टर फॅसिलिटी आहे आपल्याकडे, जो बॅकअप आहे, पॉवर बॅकअप. सो कधी लाईट वगैरे गेला, युजली हे एक beach side विलेज असल्यामुळे थोडंसं लाईटचा इथे इश्यू असतो, तर आपल्याकडे बॅकअप आहे त्याचा. सो इलेक्ट्रिसिटीचा पण काही प्रॉब्लेम येत नाही आपल्याकडे. त्याशिवाय पार्किंगची सोय आहे, आपली स्वतःची पार्किंग आहे जिथे तीन ते चार गाड्यांची पार्किंग होते. सो हे सगळे आपल्याकडे एमेनिटीज आहेत कोकण घरटेमध्ये. कोकणात येण्याचा कल माणसांचा फक्त मला वाटतं की फिश खाण्यासाठीच आहे. माशांचं ज्यांना फार आवड असते ती लोकं येतात. आणि दुसरं म्हणजे नेचर बघण्यासाठी, जे आपल्याला स शहरांमध्ये नाही बघता येत. तर खाण्याबद्दलचं झालं स्पेसिफिकली तर आपल्याकडे फिश आपण सगळे अवेलेबल करून देतो. तुम्ही स्वतः जरी आणून दिलं तरी आपण कुक करून देतो. तर maharashtrian रायडर्सच्या सबस्क्रायबर्सना एक स्पेशल डिस्काउंट आहे, आपण टेन पर्सेंट डिस्काउंट अवेल केलेला आहे. तर maharashtrian रायडर्समधले जे पण कोणी सबस्क्रायबर्स असतील त्यांना इथे येण्याची इच्छा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. नंबर खाली स्क्रीनवर दिलेला आहे आणि तुम्हाला टेन पर्सेंटचा डिस्काउंट दिला जाईल.